हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात मैत्रिणींनो? I hope सर्व तुम्ही स्वस्थ आणि मस्त असाल आणि असायलाच पाहिजे. आपण स्वस्थ केव्हा असू? जेव्हा आपलं शरीर आपल्याला योग्य प्रकारे साथ देतं. नाहीतर हल्ली मोस्टली अशा स्त्रियांची कुरकुर असते, 99.99% महिलांची अशी किरकिर असते की माझं हे दुखते, माझं ते दुखते, माझं अमुक, माझं ढमुक, आणि जास्तीत जास्त त्यांची कंबर. कंबरदुखीसाठी आपण काय करायचं? इतके दवाखाने करतील, इतका पैसा वाया घालवतील, पण उपयोग काही होणार नाही, फरक काही पडणार नाही, गुण काही येणार नाही. तर मैत्रिणींनो, ह्यासाठी सर्वात जालिम उपाय म्हणजे योगा. योगा म्हटलं, योग म्हटलं की लगेच आपल्याला समोर येतं हिमालयातील भगवी वस्त्र परिधान करून, दाढी मिशा वाढवून, झोळी घेऊन फिरणारे विरागी, म्हणजे एक संन्यासी, घर संसार सोडून हिमालयात जाऊन राहणारा संन्यासी.
पण गेल्या
50-60 वर्षामध्ये अनेक योगाचार्य तज्ज्ञ यांच्या अथक प्रयत्नाने योग जसा जसा घराघरात जाऊ लागला, योग साधकांची संख्या वाढू लागली आणि बरेच आजार हे कमी होऊ लागले. कपालभाती, प्राणायाम असे बरेच असे योगा आहेत ज्याच्यामुळे आपल्याला आपला बराच त्रास कमी होतो. तर 12 वर्षाच्या पुढील सर्व मुलांनी योगा करायला पाहिजे, सर्व व्यक्तींनी योगा करायला पाहिजे. इथे माझा पिल्लू तर फक्त 4 वर्षाचा आहे, तो सुद्धा योगा करतो आणि तो मला मोटिवेट करत असतो की मा असं कर, मा तसं कर. मैत्रिणींनो, योगा करत असताना आपले पोट पूर्ण रिकामे असायला पाहिजे आणि रोज कमीत कमी आपण 45 ते 60 मिनिटे योगा करायलाच पाहिजे. केव्हाही जर योगा आपल्याला करायचा असेल तर तो शक्यतो सकाळी सूर्योदयापूर्वी करावा. ब्रह्ममुहूर्तावर केल्यास जास्तीत जास्त फायदा होतो. तेवढा लवकर आपल्याला उठवत नसेल तर आपण आपल्या वेळेनुसार आपण करू शकतो, पण काही खाल्लेलं नसावं आणि सकाळी केलं तर योग्यच. आणि हा जो मी योगा करत आहे ते आहे सूर्यनमस्कार, एकदम बेस्ट. ह्याने पूर्ण शरीर हे स्ट्रेचिंग होत असतं आणि त्याने आपल्या शरीरात लवचिकता येते. आपले पाठीचे, मानेचे, कमरेचे, गुडघ्याचे, हाताचे स्नायूचे जे काही दुखणे आहेत ते सर्व नष्ट होऊन जातात आणि ते एकामुळेच ते सूर्यनमस्कार. सूर्यनमस्कार हे एकदम बेस्ट आहे. ह्याच्यामध्ये 10 ते 12 आसने असतात, त्यामुळे आपल्या शरीराला एकदम चांगले आणि मस्त फायदा होत असतो. त्यासाठी तुम्ही रोज सूर्यनमस्कार नक्कीच करायला पाहिजे. मी बराच व्यायाम केलेला आहे, पण सर्व काही मी एडिट केलेलं नाही.
कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता. म्हणून जेवढं शक्य होईल तेवढं मी थोडं थोडं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. कोणताही त्रास असेल तर आपण योगा करायलाच पाहिजे. तुम्ही बाहेर दवाखान्यात कितीही पैसे घाला, त्यांनी काहीही फायदा होणार नाही. त्यात आपला फक्त लॉसच होणार, तो पैशाचा आणि वेळेचा. त्यामुळे बाहेर जाऊन ते दवाखान्यात वेळ वाया घालवण्यापेक्षा तो वेळ आपण रोज योगा करण्यात घालवा आणि बघा हळूहळू तुमची सर्व प्रॉब्लेम्स दूर होतील आणि एक प्रसन्न वाटेल तुम्हाला. तर इथे योगा झाला आणि मी रात्री जिथे ड्रायफ्रुट्स भिजू घातलेले आहेत, मोड आलेली मटकी पण आहेत, सगळे कडधान्य मी एकदाच भिजू घालत असते. ह्याची लुडबुड पहा, हा काही मला बदाम खाऊ देत नाही. इथे गरम पाणी पण झालेलं आहे.
ना ते बघ तिथे कपडे ठेवलेले, तू घालून घे. हा ठीक आहे, मी आंघोळ करून येते. हा बाय. तर जस्ट आता माझी आंघोळ झालेली आहे आणि आपण पाहू पिल्लू काय करते ते. अरे वा, कपडे घातले बेटा तू?
हा, आता शर्ट घालतो.
हो, बनियन का नाही घातली?
अरे बनियान मला घालता नाही येत.
अरे अरे, हा घाला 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 घाला, शाबाश.
अरे अरे,
अरे अरे अरे, ये क्या हो रहा है, ये क्या हो रहा है? वा वा वा, मस्त मस्त. कसा फ्रेश फ्रेश दिसतोय पिल्लू माझं, दिसतोय ना?
मेकअप करूया.
मेकअप करूया?
हा हा.
मेकअप करायचंय तुला? गरज आहे का मेकअप करण्याची? हे कोणी लिहिलेलं आहे?
दीदीने.
दीदीने.
हा
आणि हे तुला एवढा मोठा अभ्यास देऊन गेलेली दीदी.
हा.
आणि मग हे तू केव्हा करणार आहेस?
दीदीचं ना शाळेत गेली आहे ना तेव्हा.
दीदी स्कूलमधून आल्यावर.
नाही,
हे पहा, यशचं ए, ए फॉर पाहू दे ना बिट्टू, छान आहे.
ॲपल.
ए पासून डायरेक्ट अ का?
हा हा.
हा ऐक,
मला दीदी सांगली आहे जर ना मी जर शाळेत गेली आहे ना तर ना हे पूर्ण पेज लकून घ्यायचंय.
हो ना, पूर्ण पेज लकून घ्यायचंय ना?
हा हा, एकच पेज लकून घ्यायचंय पूर्ण पूर्ण पूर्ण.
हा हा, सांगली ना दीदी असं.
हा हा,
मग काय करणार तू?
लिहिणार.
लिहिणार ना की लकून घेणार?
हा, लकून घेणार.
लकून घेणार.
हा
बर, मेकअपचं देऊ का तुला?
हा,
हे बघ, तुझं मेकअप बॉक्स इथे वरती ठेवलेलं आहे,
खाली.
दे इकडे खाली. हे पहा, हा आहे स्मार्ट बॉय. बॉडी लोशन नाही लावू प्रत्येक वेळेस, स्किन.
अरे थोडीच लावतो.
हा थोडंच लावतो,
हा,
थोडंसंच घ्यायचं.
हे काय थोडंसंच घेतलंय.
दाखव.
हे काय?
ठीक आहे, छान आहे. आणि सगळ्या वस्तू प्रॉपर व्यवस्थित ठेवायच्या.
हा.
ओके.
हा.
तू लाडूबाई पण नाहीयेस ना ग एवढं मेकअप करायला? हा, आपली दीदीबाई तर एवढं मेकअप नाही करत. खूपच नटतोस बाबा तू.
नाही.
हा?
नाही.
काय?
नाही.
नाही का? हाय.
हाय.
अरे आपण मॅचिंग मॅचिंग झालेलो. हे बघ तुझा टी शर्ट आणि माझा टी शर्ट. हाय.
उलट झालं.
उलट झालं?
हा.
काय झालं?
उलट झालं तुझं ड्रेस.
नाही रे. हा लब्बाड, हा झिट्या, उलट नाही झालं बघ, व्यवस्थित आहे.
माझं पण व्यवस्थित आहे.
हो ना? आ लागलं ना? काही नाही होत, तू स्ट्रॉंग आहेस. यश कसा आहे? स्ट्रॉंग. पावडर लावायला एक गादी, पुसायला एक गादी. हा होय. कंगवा आहे का? हा आहे आहे, ते पहा तिथे. हा.
हे अशी बांग पाहिजे.
कशी?
अशी.
अशी?
हा.
त्या कंगवाने नाही पाडायची.
हा असं.
हो, हे असंच आहे, हे असंच आहे, पण कंगवा ना तो घे.
कोणतं?
तो पप्पांचा.
पप्पांचा.
ते बघ तिथे.
कुठे कुठे?
हे इथे इथे.
आता हे असं.
शाबाश. मी मदत करू लागू का?
नाही.
हे असं असतं, असं असं. एक मिनिट.
असं का? झालं माझं मेकअप.
झालं.
हा.
आता चंदन कोण लावणार? आता आपण ना देवा जय बाप्पा करू.
हा, चल चल.
चालला तू लगेच?
तुला तू पण चल ना.
मी पण चलू? ओके. आपल्याला ना एक काडीपेटी घ्यायची आहे नवीन, ती ना चालत नाही आहे काडीपेटी. भेटली? लाईट आली का? बघ, मी म्हटलं होतं ना लाईट गेली म्हणून. चला बसा खाली. अरे गोलू, पट्टी आणायला पाहिजे होती रे. जा ना बेटा, पट्टी आण. हो जा बेटा जा, ये लवकर ये.